हरिओम, नमस्कार. मी रुपाली, RupaliFashionमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज इथे मी हे त्रिकोण बनवून घेतलेले आहेत. मी तुम्हाला कापडापासून छोटीशी लटकन आणि कमी वेळात कशी करायची ते दाखवणार आहे. तर इथे बघू शकता मी अशा पद्धतीने ते त्रिकोण घातलेले आहेत. तशा पद्धतीने तुम्हालाही त्रिकोण घालून घ्यायचे आहेत. मी ऑलरेडी कोन बनवून घेतले होते, तर ते 4-4 इंचाचं होते. तर तुम्हालाही तसंच कोन बनवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीनं शिलाई घालून घ्यायची आहे. त्यानंतर इथे बघू शकता मी हे त्रिकोण शिवून जे घेतलेले आहे तसेच तुम्हाला पण क्रॉसिंगमध्ये शिवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे बघू शकता मी ही नॉट्स ठेवलेले आहे मध्ये सेंटरला आणि त्यानंतर इथे शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला. आधीगरती आपल्याला शिलाई लॉक करून घ्यायची आहे, नंतर इकडे क्रॉसमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतर इथे बघू शकता मी अशा पद्धतीने इथे पलटून दाखवलेले आहे. खूप सुंदर अशी छान आणि छोटीशी आपल्याला हवी तेवढी कपड्याची करू शकतो. त्यानंतर मी इथे दुसरी पण तुम्हाला दाखवत आहे. त्याच पद्धतीने मी इथे शिलाई मारून घेतलेली आहे आणि तशीच आपल्याला मध्ये सेंटरवरती जे मेन नॉट्स असते ते ठेवायचे आहे आणि इथे कपड्याचे आपल्याला बनवता येते आणि खूप सुंदर अशी बनवता येते ही. तर बघू शकता मी इथे शिलाई मारलेली आहे, तशाच पद्धतीने तुम्हाला पण शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर इथे बघू शकता मी ही पण अशा पद्धतीने पलटलेली आहे दुसरी लटकन. बघू शकता खूप सुंदर आणि अशी छान लटकन झालेली आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली ही लटकन, कमी वेळामध्ये आणि खूप सुंदर आणि छान होते.